तर गाईज, तुम्ही बघू शकताय वातावरण बाहेरचं आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला माझं मनी प्लांट दाखवते. मनी प्लांट किती सुंदर आला आहे आणि किती वरतीपर्यंत मनी प्लांट गेला आहे माझा, खूप सुंदर झाला आहे. एवढं छोटंसंच फक्त हे जे दिसतंय ना तुम्हाला, एवढं छोटंसंच फक्त रोपटं होतं हे, म्हणजे वेल होता, त्याचा वेल पाहू शकताय तुम्ही, इतका जास्ती मोठा वाढला आहे आणि भरपूर सारे वेल आलेले आहेत. खूप छान आहे. आणि ह्याला व्यवस्थित सेटल करायची मला ह्या कोरफडीला आणि ह्याला आपलं सॉरी मनी प्लॅनला. तर आता मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. इथं ग्राउंड साफ केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं धूर निघतोय, पेटवलं आहे कचरा वगैरे. तर सगळी साफसफाई केलेली आहे खालची. आणि तुम्ही पाहू शकताय वातावरण किती छान आहे आमच्या इकडचं वातावरण. इकडे मावळतीचं सूर्य आहे, सूर्य गेला मावळायला. आणि या अशा आमची सोसायटी. तर हे असं वातावरण आहे इकडचं. तुमच्या इकडे पण असंच आहे का? छान वाटते का आमच्या इकडचं वातावरण? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेपाच आणि साडेपाच वाजता आपला चहा पिण्याचा टाईम असतो आणि त्याच्याबरोबर काहीतरी थोडंफार स्नॅक्स किंवा मग नाश्ता करण्याचा टाईम असतो. तर आत्ता मी बनवणार आहे आलूचे पराठे आणि भरपूर दिवस झालं मी आलू पराठे बनवलेले, म्हणजे बटाटा पराठा बनवलेला आणि खूप दिवस झालं खाण्याची इच्छा होती. तर म्हटलं चला आज आपण नाश्त्याला वेगळं काय बनवण्यापेक्षा सकाळी मी पोहे बनवले होते, त्याच्यामुळे म्हटलं की आता आपण आलू आलू पराठा बनवूया. तर आता मी आलू पराठा बनवणार आहे. आणि चला तर मग आता आपण आलू पराठ्याच्या रेसिपीला लागूया. त्यासाठी मी बटाटे उकडत ठेवले होते आणि ते मी तुम्हाला दाखवते. कुकरमध्ये बटाटे उकडलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता पुढची रेसिपी स्टार्ट करते. पीठ मळून ठेवायचं आहे मला आणि काय काय रेसिपीला लागतं ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आता आलू पराठ्यांसाठी मी बटाटा उकडून घेतला आहे कुकरमध्ये आणि आता त्याचे मी साल काढून घेणार आहे. चला तर मग तर आता बटाट्यांमधलं मी गरम पाणी काढून घेते आणि थंड पाणी त्यामध्ये ॲड करून बटाटा सोलून घेणार आहे.
तर आता आलू पराठ्यांसाठी मी पीठ घेतलेलं आहे. जवळजवळ ह्या पिठामध्ये सात ते आठ आलू पराठे आरामात होतात. तर आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे. हे छान मिक्स करून नंतर त्यामध्ये पाणी टाकून गोळा मळून घेते. आलू पराठ्यांसाठी थोडंसं घट्टच पीठ मळायचं, म्हणजे पराठे छान पण होतात. आलू पराठ्यांसाठी इथं मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि हे जोपर्यंत आपली बटाट्याची चटणी होत नाही तोपर्यंत हे पीठ छानपैकी मुरेल. तर आता आपण हे बटाटे पराठ्यांसाठी खिसून घेणार आहोत. त्यासाठी मी खिसणी घेतलेली आहे. तुम्ही असंच जर कुस्करून बटाटे टाकले ना पराठ्यामध्ये, जी चटणी वापरतो आपण त्यामध्ये, तर पराठे फुटले जातात. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही एखाद्या खिसणीचा वापर करा किंवा छान असं स्मॅशर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही स्मॅश करून घेऊ शकता. तर आता हे मी ह्या खिसणीने खिसून घेणार आहे. तर अशा प्रकारे बटाटा खिसून घ्यायचा, म्हणजे पराठे एकदम छान होतात आणि स्टफिंग आपलं व्यवस्थित होतं आणि पराठे फुटतसुद्धा नाहीत. तर आता बटाट्याची चटणी बनवून घेण्यासाठी इथं मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकते. तेल जास्त वापरायचं नाही, फक्त इथं मी अर्धा चमचा तेल वापरणार आहे, कारण तेल जर जास्त वापरलं तर स्टफिंग फुटतं पण आणि छान पण पराठे होत नाहीत, ऑइली ऑइली जास्त होतात. तर आता हा माझा मसाल्याचा डब्बा, मोहरी संपलेली आहे. तेल गरम झाले, त्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकते. मी एक चमचा जिरं टाकलेलं आहे आणि त्यामध्येच आता मी ही एकदम बारीक साईजची चॉप केलेली मिरची पण टाकणार आहे. छान असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. तर आता पाव चमचा हळद पण त्यामध्ये मी टाकते.
त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे. कोथिंबीर तुम्ही वरून टाकली तरी सुद्धा चालेल. आणि लगेच त्याच्यामध्ये हा स्मॅश केलेला बटाटा सुद्धा मी टाकून घेणार आहे. तर आता हा स्मॅश करून घेते आणि नंतर तुम्हाला. तर आता ह्याच बटाट्याच्या चटणीमध्ये मी थोडंसं ब्लॅक पेपर सुद्धा टाकणार आहे. ब्लॅक पेपर टाकल्यामुळे चव खूप छान येते आणि धना पावडर पण टाकल्यामुळे चव खूप छान येते. थोडासा मालवणी मसाला सुद्धा थोडासा मी टाकणार आहे, कलर छान येण्यासाठी आणि चव पण छान येण्यासाठी. जास्त नाही टाकायचा, थोडासा. आता हे पूर्ण मी आता एकत्र करून घेते. तर आता ह्याच्यात चवीनुसार मीठ पण टाक मीठ पण टाकून घेणार आहे. बटाट्याच्या पराठ्याचं सारण थंड झालेलं आहे. आता मी पराठे लाटण्यासाठी घेणार आहे आणि पीठ पण आपलं छानपैकी भिजलेलं आहे आणि घट्टसर पीठ मळायचं पराठ्यांसाठी. तर असा एक गोल उंडा करून घेतला आहे. त्यानंतर आपण अशी पारी करून घ्यायची. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते स्टफिंग भरण्याची, माझी वेगळी आहे, काही जण असेच भरतात. तर आता ह्याच्यामध्ये मी बटाट्याचं स्टफिंग भरणार आहे. अशा प्रकारे स्टफिंग भरून घेतलं आहे आणि आता आपण हे लाटून घेऊया. आणि पराठा लाटताना फक्त एकाच बाजूने लाटायचा, दुसऱ्या बाजूने लाटायचा नाही, नाहीतर पराठा फुटतो पण.
पराठा आपला लाटून झालेला आहे आणि कुठंही फुटलेला नाही आहे पराठा, एकदम छान लाटून झाला आहे. तवा पण आता तापलाय, थोडंसं तव्यावरती मी तेल टाकून घेते. तर आता तेल थोडंसं टाकून घेतले आणि आता आपण पराठा टाकून घेऊया. दुसरा पण पराठा लगेच घेणार आहे करायला. तर पराठा एक बाजूने छान शेकलाय, आता आपण त्याला पलटी करूया. तर आता पराठ्याला आपण छान असं तेल लावून घेऊया आणि तुम्हाला बटर लावायचं असेल तुम्ही लावू शकता, तूप लावायचं असेल लावू शकता. आता पराठा पाहू शकता किती छान फुगतोय. सगळे पराठे माझे असेच फुगतात. छान पराठा भाजलाय, आता आपण काढून घेऊ. तर आता माझे सगळे पराठे बनवून झालेले आहेत आणि कशी वाटते तुम्हाला पराठ्यांची रेसिपी? आलू पराठा रेसिपी मी आज बनवलेली आहे. अचानक ठरवला प्लॅन आणि पटकन लगेच झटपट होता, त्याच्यामुळे बनवून घेतले आणि खूप छान झाले होते. स्मेल पण खूप छान येत होता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या.